वरची लढाई निश्चितच करावी लागेल हा मुद्दा तुम्ही मांडतायत, पण दुसरीकडे तुम्ही कायदेशीरदृष्ट्या कुठच्या पावलं उचलला उचलायला हवीत हेही तुम्ही सांगितलेलं आहे.
दोन्ही दोन्ही
पाच लाखापर्यंतची जी अमाऊंट आहे ती मिळायला हवी असं आर बी आय सांगताय. पण प्रश्न पुन्हा राहतो सर की अनेकांनी त्यांच्या आयुष्यभराची जमापुंजी असते ती इन्व्हेस्ट केलेली असते, अनेक गोष्टी तिथे असतात, एफ डीज असतात. अशा वेळी जेव्हा असा मोठ्या प्रमाणात घोटाळा होतो आणि कळतं की असे इतक्या मोठ्या प्रमाणावर पैशांची अफरातफर झालेली आहे, अशा वेळी जर मी सामान्य ठेवीदार असेल आणि मी काही पैसे इन्व्हेस्ट केले असतील तर मला किती गॅरंटी आहे की माझे पूर्ण पैसे मिळायला हवेत? कायदेशीरदृष्ट्या ते मिळायला हवेत असं कायदा सांगतो, पण ते खरंच मिळतात का? आणि ते ते मिळण्यासाठी किती वेळ लागतो का? माझे पैसे सगळे पैसे बुडतात या सगळ्या प्रक्रियेमध्ये?
सीकेपीच्या बाबतीत पाच लाख ऑगस्ट वीस ला मिळाले.
हो.
बाकी सर्व बँकांना ऑगस्ट एकवीस नंतर मिळाले.
हम्म.
भारतातल्या सगळ्या बँकांना सीकेपीने मार्गदर्शन केलं आणि पाच लाख हे मिळाले.
हम्म. हम्म. हम्म.
पाच लाख केव्हा मिळतात असं कायदा म्हणतो?
हम्म.
लिक्विडेशनच्या नंतर.
बरोबर.
इथे काय घडलंय? न्यू इंडियाच्या बाबतीत असं घडलंय, बाहेर बोर्ड लागलेत प्रत्येक ब्रँचला की रिझर्व्ह बँक म्हणते आम्ही पाच लाख देणार आहोत.
हम्म. हम्म.
मग ऑगस्ट एकवीसचा कायदा म्हणतो बँक लायसन रद्द करणं आणि लिक्विडेशन होणं, त्यानंतर पाच लाख मिळणं.
हम्म. हम्म. हम्म.
इथे तुम्ही आधी देता, हे त्याचं स्वागतच करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
पण मग हे कायद्याचं पालन तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे करणार असाल तर मग आत्ता सेक्शन पस्तीस मध्ये जेवढ्या बँका आहेत त्या सर्वांना पाच लाख ताबडतोब द्या, ताबडतोब द्या.
हम्म. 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 हम्म.
मुंबईच्या हायकोर्टामध्ये पेण अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची एक केस चौदा वर्षे आहे,
हम्म.
त्यांना एक पैसा मिळालेला नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे पाच लाख जर त्यांना मिळाले त्या बँकेत तर साडे अठ्ठ्याण्णव कोटी लोकांचं बरं होईल.
हम्म. हम्म.
न्यू इंडियामध्ये काय होणार आहे, नव्वद टक्के लोकांचे पैसे मिळतील. म्हणून माझा आग्रह की नव्वद टक्के लोकांना पहिल्या फटक्यात पैसे मिळतील, पूर्ण पैसे मिळतील.
हम्म. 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 हम्म.
आणि पाच लाखाच्या पुढचे जे आहेत दहा टक्के असतील, आणखीन काय असतील, त्याकरता लढा चालू राहील.
हम्म. हम्म. हम्म.
लढ्याशिवाय पर्याय नाही.
हम्म. म्हणजे मी अगदी सर मी अगदी साधं समजून घ्यायचं म्हटलं तर मला पाच लाख रुपये हे मिळू शकतील माझ्या इन्व्हेस्टमेंटमध्ये, पण माझे जर त्या बँकेमध्ये वीस लाख रुपये असतील, दहा लाख रुपये असतील तर ते मिळवण्यासाठी मला कायदेशीर लढा आणि रस्त्यावरचा लढा लढावा लागेल.
न्यायालयीन लढा हो, पण रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया तुम्हाला पाच लाखापेक्षा जास्त मिळणारच नाही असं कायदा करून सांगते.
हम्म. हम्म.
त्याचं काय करायचं? म्हणून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला ठोकून काढणं आवश्यक आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याचं काय करणार तुम्ही?
बरोबर आहे. पण मग मग फॉर हम्म.
तुम्ही सामा तुम्ही सामान्य माणसाच्या बाजूने सारखं बोलता.
हम्म.
अहो, रेग्युलेटर आणि सुपरवायझर काय करतो बघा ना जरा.
बरोबर आहे. पण मला सर अगदी आधी याच्यामध्ये अगदी थोडक्यात समजून घ्यायचं आहे आणि साधं गणित समजून घ्यायचं आहे. जर माझे आता या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये दहा लाख रुपये असतील आणि कायद्यानुसार मला पाच लाख रुपये पहिल्यांदा मिळू शकतील, पण माझे उरलेले पाच लाख रुपये मला मिळतील की नाही मिळतील का ते माझे बुडीत गेलेले?
हो, कोर्टामध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा ती केस चालू राहील.
हम्म.
आणि ती केस मुंबई हायकोर्टामध्ये city civil city cooperative bank, Karnala cooperative bank, Babaji Date महिला सहकारी बँक, त्यानंतर कपोल कोऑपरेटिव्ह बँक या केसेस चालू आहेत.
हं. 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 हं.
आणि सर्वात मोठा अन्यायाचा कळस म्हणजे गेली अडीच वर्ष पंजाब आणि महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँकेच्या तीन रिट पिटिशन मुंबईच्या हायकोर्टात पेंडिंग आहेत, पण रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा माणूसच तिथे येत नाहीत कोर्टामध्ये.
हं. हं. हं.
असाही अन्याय कोर्टामध्ये चालू आहे.
निश्चित. अ, बरोबर.
ही पण एक वस्तुस्थिती आहे. त्यामुळे पाच लाखाच्या वरची लढाई, आता तर पैसे एक नाही मिळणार, एक पैसा नाही मिळणार, पण लढल्याशिवाय काहीच मिळणार नाही.
हं. बरोबर. हं.